बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यांसंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. जेवण झालं का सांगा. आता आम्ही मोटर चालू करायला चाललेलो आहे, आलेलो इथे याच्याजवळ. मोटर चालू करायची आपल्याला आता मित्रांनो. बोला. हे बघा, आता मोटर चालू करायची आपल्याला आता. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. बोला मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपले भाऊ आलेले. नमस्कार भाऊ, नमस्कार. काय चाललं काय नाही? जेवण झालं का भाऊ? राम राम दादा, राम राम, राम राम भाऊ. काय चाललं काय नाही भाऊ? बघा आमची ज्वारी कशी आहे. जेवण झालं का भाऊ तुमचं? खूप खूप स्वागत लाईव्हमध्ये. बोला. दुकानात आहे का भाऊ तुम्ही आता? काय चाललं मग? दुकान काय म्हणतं आपलं? बरं चालू आहे का दुकान? ओके ओके भाऊ, खूप छान म्हणतात. बोला. ओके, दुकान चालू आहे. Okay okay. बरं आहे. ओके भाऊ, बोला, काय चाललं भाऊ? हे गहू आहे आमचा. बोला, कमेंट करा, लाईक करा. काय म्हणता मग आपलं चॅनल? काय नाही सांगा.
हो, तूर काढून टाकली ना भाऊ. तूर काढली आणि मग हलदरातून काढली, काही काही राहिली, काही काही उभी आहे, ती चालू आहे काढणं. ही आपली विहीर आहे इथं. विहिरीला पाणी बघा. गव्हाला पाणी चालू आहे. हो, गव्हाला पाणी चालू आहे. हे गहू आहे आपला. आणि मोटर चालू केलेली आहे आपण भाऊ. खूप छान आहे का? ओके ओके भाऊ. बोला, काय चाललं काय नाही. लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला. हो, बोला, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. जेवण वगैरे झालं का? बोला. बोला मित्रांनो, कायच म्हणता मग काय नाही. वरती 3 लाईक आलेले आहे, 16 नंबर आहे. बोला, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं? गहू कसा आहे सांगा कमेंटमध्ये आम्हाला मित्रांनो. बोला, लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. ते बघा, लाईट चालू आहे आपला मित्रांनो. बोला. बोला, काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. जेवण झालं का सांगा. वरती 12 नंबर आहे, 3 लाईक आलेले आहे. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा.
बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही बघा, खूप वारं सुटलेलं आहे. बोला. वरती 9 नंबर आहे, 4 लाईक आलेले आहे. बोला, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, काय चाललं काय नाही सांगा. बोला, शेतकऱ्यासाठी दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. बोला, गहू कसा आहे सांगा कमेंटमध्ये आम्हाला कळवा. काय चाललं काय नाही. बोला, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला, शेतकऱ्यासाठी दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. इकडे कांदा कसा आहे सांगा मला यो. बोला मित्रांनो. बघा, खायचा कांदा यो, सांगा कसा आहे कसा नाही, कमेंटमध्ये कळवा मला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही, जेवण वगैरे झालं का? लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. आपले भाऊ आलेले. हाय, धन्यवाद भाऊ. जेवण झालं का भाऊ? लाईक करा, कमेंट करा, जेवण झालं का सांगा. बोला. बोला. झालं, ओके ओके भाऊ. बोला.
नागरे दादा नमस्कार. नमस्कार रुपाताई, खूप खूप स्वागत. काय चाललं ताई? लाईक करा ताई, कमेंट करा. जेवण झालं का सांगा. लाईक केलं, ओके ओके. जेवण झालं का ताई तुमचं? दादा, तुमचं जेवण झालं का? बोला. खूप खूप स्वागत तुमचं ताई. जेवण झालं का? जेवण झालं ताई, मळ्यामध्ये आलेलो आहे मी. तुमचं झालं का? ओके ओके ताई, खूप खूप स्वागत. काय मेनू होता? बोला. काय मेनू होता, काय नाही सांगा. मळ्यात काय नाही ताई, पाणी चालू आहे गावाला, तर मोटर लाईन ये जाय करते, तर त्याच्यामुळे बसेल इथे ताई मी. थोडं लाईन टिकत नाही ना. ओके ओके ताई, खूप छान छान ताई. बोला, काय चाललं काय नाही? तब्येत कशी ताई तुमची? तब्येत कशी तुमची सांगा. हो ना ताई, काय करावं? लाईन ये जाय ये जाय करती. कधी रात म्हणजे आजपासून दिवस आलेली लाईन ताई. आणि लाईन काय करते सांगू तुम्हाला, सोमवारी दर सोमवारी लाईनीची कॅब बदलते. म्हणजे काय, दिवसा ह्या आता दिवसा आता ह्या सोमवारी येते आणि नंतर काय होतं मग पुढच्या सोमवारीपासून रातच्या लाईन येते, असं होतं. मग त्याच्यामुळे काय व्हायला लागलं ताई, बेजारी लय होती ना. आणि आता ऊन आहे. बोला, वरती चार मेंबर आलेले, सहा लाईक आलेले आहे. शेतकरी.
हा ना, शेतकऱ्याचे खूप अवघड आहे. त्याच्यामुळे आणि आता दिवसा काय होत असतं, लोक दिवसा मोटर चालू करतात आणि लाईन ये जाय ये जाय करतात. लाईन मग काय करते, तर लाईन लगेच ट्रिप करतात की लगेच टाकतात, लगेच ट्रिप करते, लगेच टाकतात. 10-15 मिनटं मोटर चालते की डबल टाकते, डबल चालू करते, डबल टाकते, डबल चालू करते. त्याच्यामुळे लय बेजारी होती. त्याच्यामुळं काय केलं, तुषार लावलेले आहे. तुषार लावल्यामुळे मग हे होतं ना, तुषार लावली की जाच काम नसतं तिकडं वरी. इथंच मोटराजवळ बसायचं, टपाजवळ. लाईन आली की कर चालू, लाईन गेली की झाली बंद, डबल आली करा चालू, गेली, असं होतं. ये जाय ये जाय करते. दिवसातून कमसे कम 20-25 बाऱ्या लाईन लय बेजार करते, लयच लगे. हा ना, लाईनीचाच विषय कुठं बिकतोच. लाईन ये जाय ये जायच करती. कायच करावं मग शेतकऱ्यांना, किती हे करावं. आणि आता खूप ऊन तपायला लागलं. हे बघा कसं ऊन आहे इकडे, खूप ऊन आहे. मी झाडाखाली बसले. आणि आता मला काय, मला असे व्हायला आता, म्हणजे आता ऊन तापल्यामुळं मुळे ना पाणी देणं लागायला लागलं लगेच. तीच तर भानगड व्हायला लागली, दुसरं काहीच नाही. आणि जसं जसं ऊन तापन तर तसं ते माल हे होत चालते. बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही, जेवण वगैरे झालं का? लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. बोला. हो ना ताई, काय करू आता? मोबाईल उतरला.